मंत्री Nitesh Rane यांच्या शासकीय निवासस्थानाबाहेर आज सकाळी एक संशयास्पद अशी खरं तर एक बॅग सापडली आणि त्याच्यानंतर एकच गोंधळ उडाला. सध्या आपण मंत्रालय परिसराच्या बाहेर असलेल्या या Nitesh Rane यांच्या या सुवर्णगड बंगल्याच्या बाहेर आहोत आणि या ठिकाणी आपण पाहत आहोत की मोठ्या संख्येने खरं तर या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त लागलेला आहे. आज सकाळीच या ठिकाणी एक संशयास्पद अशी एक बॅग सापडलेली होती आणि या बॅगची तपासणी खरं तर पोलिसांनी केल्याचं पाहायला मिळतं. बॅग तपासण्यासाठी काही सुरक्षा यंत्रणा सुद्धा या ठिकाणी आल्या आलेल्या होत्या, मात्र त्या बॅगमध्ये सर्वसाधारण त्या वस्तू सापडलेल्या आहेत, कोणतीही संशयास्पद अशी एखादी वस्तू सापडलेली नाहीये आणि त्याच्यामुळे कुठेतरी सगळ्यांनीच एक सुटकेचा निश्वास खर्च टाकल्याचं पाहायला मिळतं. मात्र Nitesh Rane हे कायमच जे आहे ते वादग्रस्त विधानांमुळे चर्चेमध्ये असतात आणि आपण पाहिलं तर हिंदूचा विषय असेल किंवा मग सरकारचा विषय असेल याबाबत कायमच आक्रमक भूमिका घेण्याचं काम जे आहे ते Nitesh Rane करत असतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या बंगल्याच्या बाहेर अशा पद्धतीने बॅग सापडणं ही सुद्धा एक मोठी आणि धक्कादायक बाब होती. मात्र या बॅगेची संपूर्ण तपासणी केल्यानंतर पोलिसांना याच्यामध्ये एक चप्पलचा जोड असतील, शूज असतील, हुडी बॅग असतील, कपडे असतील या वस्तू खरं तर सापडल्याचं पाहायला मिळतं. आणि आपण पाहत आहोत की या संपूर्ण घटनेचा जो ही संपूर्ण घटना जी आहे ती खरं तर सी सी टी व्हीमध्ये कैद झालेले पाहायला मिळते. ही बे जी बॅग जी आहे ती एका तरुणाने खरं तर या ठिकाणी आणून ठेवलेली होती. आता या तरुणाचा सुद्धा खरं तर शोध घेतला जात आहे आणि आपण पाहत आहोत की आता सध्या आपण जर पाहिलं तर सुवर्णगड Nitesh Rane यांचा हा जो बंगला आहे या ठिकाणी कायमच खरं तर पोलिसांचा बंदोबस्त असतो. मात्र आज जी घटना घडली त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी बंदोबस्तामध्ये वाढ केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आपण पाहत आहोत की खरं तर सध्या महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि मुंबई महानगरपालिकेसाठीच्या निवडणुकीसाठी खरं तर Nitesh Rane सध्या मुंबईमध्ये सुद्धा आहेत. मात्र सकाळी ते बंगल्यावरती नव्हते. मात्र अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अशी संशयास्पद बॅग जी आहे ती या ठिकाणी सापडणं ही सुद्धा एक मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे आता पोलीस यंत्रणांकडून या सगळ्याचा तपास केला जात आहे. कॅमेरामन अनुप कुलकर्णीसह मी रुपाली बडवे, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.